नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकार नेहमीच वेगवेगळ्या योजना राबवत असतं. आपण पाहतच आहोत की आता निवडणूकही तोंडावरती आलेली आहे आणि या निवडणुकीच्या आधारावरती राज्य सरकार वेगवेगळ्या योजना आखत आहेत आणि वेगवेगळ्या योजनाही आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आणत आहेत. तर मित्रांनो, आता यामध्येच आपण बऱ्याच योजना पाहिलेल्या आहेत की त्या योजना सर्वांसाठी लाभदायक अशा योजना आहेत. त्यामध्येच एक योजना जी आहे ती म्हणजे कर्जमाफी योजना. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी हा एक खूप छान असा उपाय आहे. म्हणजे सर्व शेतकरी बांधवांना कर्जमाफी म्हणजे खूप दिलासादायक गोष्ट आहे. तर या योजनेबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता सर्वात अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आता महाराष्ट्र शासनाने नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात सापडलेल्या शेतकरी बांधवांसाठी शेतकरी बांधवांना मोठा दिलासा देण्यासाठी आता कर्जमाफी योजना ही जाहीर केली आहे. तर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जारी झालेल्या शासन निर्णयानुसार या योजनेसाठी निधीही वितरित करण्यात आला येणार आहे. ही योजना राज्य सरकारच्या ही योजना राज्यातील हजारो शेतकरी कुटुंबांना आर्थिक स्थैर्य देण्यासाठी आणि त्यांना पुन्हा उभे राहण्यास मदत करण्यासाठी महत्त्वपूर्ण अशी योजना ठरणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये किती लाभार्थी आहे हे जाणून घेऊया. या कर्जमाफी योजनेअंतर्गत जुलै दोन हजार एकोणावीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणावीस या कालावधीत अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पीक कर्ज हे माफ करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, एकोणतीस जुलै दोन हजार एकोणावीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणावीस हा जो कालखंड आहे, तर या कालखंडामध्ये ज्या प-, पूर परिस्थिती असेल किंवा अतिवृष्टी असेल किंवा दुष्काळ असेल, या परिस्थितीमध्ये ज्या शेतकरी बांधवांचं पीक कर्ज आहे, म्हणजे त्यांनी पीक कर्ज घेतलेलं आहे, तर अशा शेतकरी बांधवांचं पीक कर्ज हे माफ करण्यात येणार आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत सुमारे रुपये बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख रुपयांची रक्कम ही वितरितही करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही जी रक्कम आहे तर ही रक्कम बाधित शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरली आहे. तर मित्रांनो, या योजनेचा फायदा काय आहे? तर या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळेल आणि त्यांना पुन्हा उभे राहण्यास मदतही मिळेल. ग्रामीण अर्थव्यवस्थेलाही यामुळे चालना मिळणार आहे. तर मित्रांनो, कर्जमाफीमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळण्याचीही शक्यता आहे. संकटातून बाहेर पडण्यासाठी आर-, नैसर्गिक आपत्तींमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना हा ही योजना मोठा दिलासा. मित्रांनो, ही जी योजना आहे कर्जमाफी योजना, तर या योजनेची यशस्वी अंमलबजावणी होणे गरजेचं आहे आणि यासाठी आपल्याला काही गोष्टींकडे लक्ष देणंही गरजेचं आहे. तर मग त्या गोष्टी कोणत्या आहे हेही जाणून घेऊया.
मित्रांनो, या योजनेची अंमलबजावणी ही योग्य पद्धतीने होणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून गर खरोखरच गरजू शेतकऱ्यांपर्यंत ही मदत पोहोचेल. शेतकऱ्यांचे आर्थिक व्यवस्थापनही. तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी या संधीचा लाभ घेऊन आपले आर्थिक व्यवस्थापन सुधारण्याचा प्रयत्न करावा. तसेच भविष्यात अशा नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना करणेही गरजेचे आहे. तर मित्रांनो, शासन आणि शेतकरी यांच्यातील सहकार्य वाढल्यास अशा योजनेची अंमलबजावणी करणे म्हणजे अधिक प्रभावी होऊ शकते. तर मित्रांनो, आता यासाठी शेतक या योजनेसाठी शेतकरी बांधवांसाठी काही सूचना आहेत आणि काही मार्गदर्शनही आहे. तर मित्रांनो, या योजनेबद्दलची आपण सविस्तर माहिती घेऊयात. तर मित्रांनो, आता ही जी योजना आहे तर या योजनेची सर्व शेतकरी बांधवांनी सविस्तर माहिती घ्यायची आहे आणि आपण पात्र आहेत का तेही तपासायचं आहे. मित्रांनो, यासाठी आवश्यक कागदपत्रेही तयार ठेवा आणि योग्य वेळी ते सादर करा. कर्जमाफीचा लाभ मिळाल्यानंतर भविष्यातील आर्थिक नियोजन हे काळजीपूर्वक करा. तसेच शक्य असल्यास आधुनिक शेती पद्धतींचा अवलंब करा, जेणेकरून तुमची उत्पादकता वाढेल. तसेच पीक विमा आणि इतर संबंधित विमा योजनेचा पुरेपूर लाभ हा शेतकरी बांधवांनी घेतला पाहिजे. महाराष्ट्र शासनाची कर्जमाफी योजना नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक महत्त्वपूर्ण असं पाऊल ठरणार आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासही मदत होईल आणि त्यांच्या जीवनमानातही सुधारणा होण्यास होण्याची शक्यता आहे. मात्र या योजनेची यशस्वी अंमलबजावणी आणि शेतकऱ्यांकडून तिचा योग्य वापर हे या योजनेच्या दीर्घकालीन यशस्वी यशासाठी महत्त्वाचे घटक आहे. मित्रांनो, शासन आणि शेतकरी यांच्यातील सहकार्य वाढवून अशा प्रकारच्या योजना मोठ्या प्रमाणावरती राबवल्या जाऊ शकतात आणि त्या शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी या योजनेचा फायदा हा होऊ शकतो. तर मित्रांनो, आपल्या आपण सर्व शेत शासन तर आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी नवनवीन योजना आणत असतं, परंतु त्यामध्ये सहभागी होणं आणि त्या यो योजनेचा पुरेपूर लाभ घेणं हे आपल्या शेतकरी बांधवांच्या हातामध्ये असतं. म्हणजे आपण त्यांचे वेळेवर वेळोवेळी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. त्यासाठी आवश्यक कागदपत्रेही आपण तयार ठेवली पाहिजेत आणि आवश्यक त्या ठिकाणी त्या कागदपत्रांचा उपयोगही केला पाहिजे. म्हणजे ज्यावेळी आपल्याला आवश्यकता आहे त्या त्यावेळी त्या त्या योजनेचा फॉर्म भरणं हे आपल्या शेतकरी बांधवांचं मोठं काम आहे. म्हणजेच आपण शेतकरी बांधवांनी जर स सरकारला सहकार्य केलं तर अशा योजनेचा मोठ मोठ्या प्रमाणावरती आपल्या शेतकरी बांधवांना लाभ घेता येईल आणि आपण या योजनेचा पुरेपूर फायदा घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशी ही कर्जमाफी योजनेची आपल्या सर्व शेतकरी बांधवांना अतिशय योजना ही अतिशय फायदेशीर ठरणार आहे. तर मित्रांनो, चला अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत आम्ही तुमच्यासोबत गप्पा मारतच असतो. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो मित्रांनो, चॅनलवरती जर कुणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.